नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनमध्ये समाजसेवकांची निवड. संपूर्ण भारतभर पसरलेल्या जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनमध्ये समाजसेवा करण्याची आवड असलेल्या पदाधिकारी यांची अनेक जिल्हा, तालुका व प्रदेश राज्यामध्ये निवड करण्यात आली आहे. सागर गोरखनाथ गुजर, गुजरात प्रदेश अध्यक्ष, राकेश गणेश दुर्वे, रायगड जिल्हा सचिव, निकेश रघुनाथ फराड, पनवेल तालुका अध्यक्ष, मनोज तुकाराम नाईक, भिवंडी शहर अध्यक्ष, सद्गुरू लक्ष्मण पाटील, ठाणे जिल्हा प्रमुख यांची शिफारस राष्ट्रीय कार्य अध्यक्ष राम घरत यांनी केली असता राष्ट्रीय कमिटी व महाराष्ट्र कमिटीचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, अध्यक्ष गोरखनाथ गुजर, राष्ट्रीय महासचिव राजेंद्र मोरे, राष्ट्रीय लीगल ॲडवायझर गजानन ठाकरे, सचिव वाल्मिक महाराज जाधव, राष्ट्रीय प्रभारी आबा गोंदकर, राष्ट्रीय महिला उपाध्यक्ष ॲडव्होकेट वनिताजी पाठक, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यशवंत शिरसाट, महिला अध्यक्ष शोभना पाटील, महाराष्ट्र कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर सोनवणे माऊली, राष्ट्रीय कमिटी व महाराष्ट्र कमिटी यांनी मान्यता दिली असून त्यांची निवड जाहीर करण्यात आली आहे. तरी पुढील काळात त्यांच्या हातून समाजातील जनतेची सेवा घडो हीच खरी अपेक्षा. हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. प्रतिनिधी दीपक शेवाळे, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.